पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा म्हणायचं कारण म्हणजे आपण वारंवार या सभागृहात, म्हणजे जे आता सांस्कृतिक सभागृह झालेलं आहे त्यामध्ये आपण भेटत असतो. परवाच तारा भवाळकर मॅडम यांचा सत्कार झाला, त्यांना पुरस्कार मिळाला, त्या निमित्तानं आपण आलो होतो. तर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्या ज्यांच्या हस्ते सत्कार, त्यांच्या हस्ते प्रकाशन झालेलं आहे त्या आदरणीय डॉक्टर तारा भवाळकर मॅडम, त्यांच्याविषयी खूप झाले बोलून आणि पुन्हा मी बोलायला लागलं की भान राहणार नाही म्हणून जास्त बोलत नाही. ज्येष्ठ संपादक पत्रकार माननीय अरविंदजी गोखले, माननीय विजय लोणकर ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे, माननीय संजय संदीप तापकीर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, रसिक साहित्यप्रेमींनो आणि पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांचं प्रेम स्नेह हा मिळत आलेला आहे. तो आपला स्नेह आहे, तो टिकलेला आहे आणि तो वाढणार आहे याची मला खात्री आहे. आज आपटेजी पण आलेले आहेत, अशोकराव घोरपडे आले आहेत आणि माझा पुन्हा तसंच होणार, सर्वांची नावं मी घेणार. तर आज क्षयरोगावर मात या माझ्या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालेलं आहे आणि या निमित्तानं काय बोलायचं हे मी जेव्हा अर्चनाशी बोललो तर पुन्हा तेच सांगणार का असं तिने एका वाक्यात मला म्हणजे काय म्हणतो की समीक्षा केली, त्यामुळे मी जरा वेगळं बोलायचं ठरवलं. आणि सेपियन्सचा जनक या पुस्तकाबरोबर आपल्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे, त्यामुळे सांस्कृतिक हे जे वातावरण आहे त्या सांस्कृतिक वातावरणात क्षयरोगाचा सांस्कृतिक इतिहास सांगावा असं माझ्या मनात आलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की क्षयरोग म्हणजे टी बी, ट्युबरक्युलोसिस, आणि उद्या जागतिक क्षयरोग दिन आहे चोवीस मार्च. या निमित्तानं या पुस्तकाचं प्रकाशन आज ठेवलं रविवार पकडून. तर मनुष्य जातीला म्हणजे आता सेपियन्सच्या जनकमध्ये तुम्हाला सगळं वाचायला मिळेल की माणूस म्हणून माणसाचा प्रवास कसा सुरू झाला आणि कुठे येऊन ठेपलो आज. हरारेंनी जे लिहिलेलं आहे त्याबद्दल लोणकरांनी पुस्तकात छान लिहिलं असेल, मी काही वाचलेलं नाही ते. पण या ह्युमन बरोबर ह्या जी जीनस जो आहे तर त्या माणसाबरोबर आलेला आजार म्हणजे क्षयरोग. पाच लाख वर्षापासून तो आहे असं बरेच बरेच अभ्यासगट सांगतात.
चाळीस हजार वर्षापासून तो माणसामध्ये आहे असे काही अभ्यासगट सांगतात. तर मानवजातीचा सर्वात पहिला आजार म्हणजे क्षयरोग. याला बरीच नावं आहेत. याला रोगांचा राजा म्हटलेला आहे, याला कॅप्टन ऑफ the death म्हटलेलं आहे, याला वेस्टिंग डिसीज म्हटलेलं आहे. वेस्टिंग म्हणजे नाहीसं होणं. याला व्हाईट प्लेग म्हणजे पांढरा प्लेग म्हटलेला आहे, कन्झम्पशन म्हटलेलं आहे लॅटिन भाषेत, ग्रीकमध्ये थीसिस म्हटलेलं आहे, कॅकेक्झिया असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये कॅकेक्झिया म्हणजे क्षीण होणं असा अशी ती टर्मिनॉलॉजी आहे. भारतामध्ये त्याला राजयक्ष्म म्हटलेलं आहे किंवा यक्ष्म म्हटलेलं आहे. तर असा हा क्षयरोग अजून वाढतच चाललेला आहे. क्षयरोग म्हटले की आपल्या समोर येते की एक कृश बारीक झालेलं, म्हणजे तुम्ही जर गुगलवर टाकलं टी बी पेशंट, अजूनही तशी चित्र येतात की अतिशय लीन, अगदी पेल असलेली अशी व्यक्ती. पण तसं नाही आहे, म्हणजे अगदी धष्टपुष्ट, म्हणजे तापकीरांसारखा, त्यांच्याकडे न बघता बोलतो, अशा माणसाला सुद्धा हा, तुम्हाला नाही बरं का, म्हणजे तुम्ही हे लाईट मोडमध्ये घ्या, तर अशा व्यक्तीला सुद्धा क्षयरोग होऊ शकतो हे आजच्या काळात लक्षात घ्या. चाळीस हजार वर्षापूर्वी जेव्हा आफ्रिकेतून होमोसेपियन्सच्या विस्तारानंतरचा जो काळ होता त्यावेळी सुद्धा हा क्षयरोग होता. पण दोन हजार चौदामध्ये पेरूमध्ये काही संशोधन झालं आणि त्यानुसार क्षयरोगाच्या जिनोमचे नवीन डी एन ए हे साधारण सहा हजार वर्षापासून असतील असा कयास आहे. म्हणजे एवढ्या मागे जायचं कारण नाही असे ते जिनोम सांगतात. आफ्रिकेमध्ये पाच हजार वर्षापूर्वी तो पहिला रुग्ण आढळला आणि हे रुग्ण जे होते ते केवळ माणसामधले नव्हते तर शेळ्यांमध्ये होते, गायींमध्ये होते, नंतर सीलमध्ये म्हणजे समुद्री प्राणी जे सील असतात, समुद्री सील आणि समुद्री सिंह यांच्यामध्ये पण हा आजार होता. आणि असा कयास आहे की या समुद्री सिंह आणि सिंहा सील यांच्याद्वारे अटलांटिक ओलांडून हा आजार दक्षिण अमेरिकेत गेला. क्षयरोगाचा इतिहास हा असा आहे. इसवी सन पूर्व तीन हजार ते चोवीसशे मध्ये इजिप्शियन ममीमध्ये हा आजार आढळला, टीबी आढळला. काही ममीजमध्ये पाठीच्या कण्याला बाक होता, तो बाक पॉट्स डिसीजचा होता असं सांगण्यात आलं. आणि इसवी सन पूर्व पंधराशे मध्ये इजिप्तमध्ये क्षयरोगासाठी वेगळी रुग्णालये होती. भारतात इसवी सन पूर्व पंधराशेच्या दरम्यान वेदामध्ये क्षयरोगाचे संदर्भ आढळतात. ऋग्वेदामध्ये याला यक्ष्म किंवा राजयक्ष्म म्हटलेलं आहे. अथर्व वेदा वेदामध्ये बालस या नावाने क्षयरोग प्रसिद्ध झालेला आहे. सुश्रुत संहितेमध्ये याचा उल्लेख आहे आणि यजुर्वेदामध्ये उंच ठिकाणी जा म्हणजे क्षयरोग बरा होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
जसं भारतामध्ये याचा उल्लेख आहे तसं प्राचीन चीनी साहित्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. लाओ हा शब्द वापरलेला आहे आणि लाओ म्हणजे रिक्त, शून्यता. क्षयरोगाबद्दल हे असं वर्णन त्यावेळी होतं. हुआंगदी नेजिंगमध्ये उद्ध्वस्त राजवाडा असं क्षयरोगाला म्हटलेलं आहे. म्हणजे फुफ्फुस म्हणजे आपला महाल, आणि हा आजार आला की हा महाल उद्ध्वस्त होतो अशा तऱ्हेनं साहित्यामध्ये याचं वर्णन आहे. गे हाँग नावाचा एक विद्वान होता चीनमध्ये, त्यांनी क्षयरोग म्हणजे चक्क प्रेतरोग म्हटलेलं, कारण माणसाला क्षयरोग हा प्रेतावस्थेकडे नेतो अशी त्यावेळी धारणा होती, कारण त्यावेळी उपचार वगैरे फारसे नव्हते. हिपोक्रेट्सनी क्षयरोगाचं वर्णन केलेलं आहे आणि हा आजार हिपोक्रेट्स म्हणत होते की अनुवंशिक आहे, कारण त्यावेळी एका कुटुंबात एखाद्या व्यक्तीला झालं की सगळं कुटुंब क्षयरोगाने नष्ट व्हायचं. अरिस्टॉटलनी याचा विरोध केला, त्यांनी सांगितलं की हा आजार संसर्गजन्य आहे आणि ॲरेटियसने सुद्धा क्षयरोगाचं वर्णन केलेलं आहे आणि याच्यासाठी उपचार म्हणून उंचावर जा, म्हणजे उंच ठिकाणी पर्वतावर जा. तो माईक जरा बंद करता का? उंचावर जा, याशिवाय समुद्रमार्गे प्रवास करा, याशिवाय चांगला आहार घ्या, भरपूर दूध घ्या, असं या आजाराबद्दल ॲरेटियसने सांगितलं. मध्यमयुगीन हंगेरीमध्ये बाराव्या शतकातील दस्तऐवजात मूर्तिपूजक जे होते त्यांनी म्हटलं की हे वेगळं वर्णन केले, म्हणजे मला इंटरेस्टिंग वाटलं त्यामुळे तुमच्याशी मी शेअर करतोय. त्या मूर्तिपूजकांनी काय सांगितलं की कुत्र्याच्या आकाराचा राक्षस जेव्हा व्यक्तीच्या शरीरावर कब्जा करून आत जातो तेव्हा तो फुफ्फुस खायला लागतो आणि त्यातून तो क्षयरोग होतो. आणि क्षयरोगाचा जो रुग्ण आहे तो जेव्हा खोकतो तेव्हा तो कुत्रा म्हणजे तो राक्षस भुंकत असतो, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. याच्यानंतर अंधश्रद्धेचा जो कल होता तो फ्रान्समध्ये हेनरी चौथा या राजाला एक दैवी शक्ती आहे असं त्यावेळी मानण्यात येत होतं आणि त्या दैवी शक्तीच्या सामर्थ्यानं क्षयरोग बरा होतो असं मानण्यात येत होतं. त्यामुळे क्षयरुग्ण त्या महालाच्या राजवाड्याच्या बाहेर यायचे आणि हे राजे जेव्हा जेवण करून बाहेर यायचे तेव्हा त्यांना स्पर्श करत सुटायचे. क्षयरोगामध्ये आजही एक अदृश्य किंवा लपलेला क्षयरोग असतो, त्याला लॅटेंट टीबी म्हणतात. तो आजार आपोआप कमी होतो. शंभर पैकी दहा लॅटेंट टीबीचं रूपांतर टीबीमध्ये होतं. हे नव्वद टक्के जे त्यावेळेपासून असतील ते बरे व्हायचे, तर लोकांना वाटायचं की बरा झाला.
पुढं हा सगळा प्रकार फ्रान्सच्या चौदाव्या लुईच्या काळापर्यंत चालू होता. जसे जसे रुग्ण वाढले तसे आठवड्यातून एक दिवस जो होता ते कॉलनुसार ते बाहेर यायचे आणि लोकांना स्पर्श करत सुटायचे आणि लोकांना वाटायचं की माझा आजार ह्या स्पर्शामुळे बरा झाला. पंधराशे शेहेचाळीस साली गिरोलामो फ्राकास्टारियस या संशोधकानं हा आजार संसर्गजन्य असल्याचं सांगितलं. बघा, आपण ज्याच्या निमित्तानं चोवीस मार्च हा दिवस साजरा करतो त्या रॉबर्ट कॉकनी अठराशे ब्याऐंशी साली हे सिद्ध केलं की मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जंतूमुळं हा आजार होतो. पण त्याच्यापूर्वी तीनशे चाळीस वर्षापूर्वी ह्या फ्रा कास्टारियसनं लिहून ठेवलेलं आहे, फक्त त्याला सापडलं नव्हतं की कुठल्या जंतूमुळे होतं. त्यांनी सांगितलं की अदृश्य विषाणू आहे त्यामुळं हा टीबी होत असेल. अँटोनी लिओनहॉकनं नंतर सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला. लिओनहॉक हा थिएटरच्या मध्ये डोअर किपर होता आणि त्याला ते सुचलं की चित्र मोठी दिसतात तर मग बारीक काहीतरी असेल. भिंग तयार केलं आणि पहिल्यांदा त्यांनी बघितलं काहीतरी वळवळतंय, त्याचा विश्वास नव्हता. जेव्हा पावसाचं पाणी त्यांनी पकडलं आणि त्यात काही दिसलं नाही तेव्हा त्याला कळलं की ह्यामध्ये जंतू आहे. आणि या सूक्ष्मदर्शकाचा वापर करून सतराशे वीस मध्ये बेंजामिन मार्टेन यांनी सूक्ष्म जंतू आहेत त्यामुळे टीबी होत असावा असं सांगितलं. म्हणजे हे सतराशे वीस म्हणजे यानंतर पुन्हा एकशे बासष्ट वर्षे जायला लागली रॉबर्ट कॉकला प्रकट व्हायला. अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकामध्ये क्षयरोग युरोपमध्ये साथजन्य आजार होता. पंचवीस टक्के लोकांचा मृत्यू क्षयरोगामुळे झालेला आहे. आणि मगाशी मी जे सांगितलं सीलनी आणि समुद्री सिंहानी दक्षिण अमेरिकेत नेलं, पण या साम्राज्यवाद्यांनी युरोपच्या जसा साम्राज्य फैलावला तसा टीबी सुद्धा फैलावला. म्हणजे आपल्याकडे वेगात येण्याचं कारण म्हणजे युरोपीय क्षयरोगाला ब्रिटिशांनी लुटारू असं म्हटलं, तरुणांचा लुटारू, कारण तरुण लोक यामध्ये जास्त मरायचे. क्षयरोगाला या साहित्यामध्ये मधल्या काळात एक प्रतिष्ठा होती, कारण फ्रान्समध्ये या क्षयरोगाचं वर्णन करणाऱ्या पाच कादंबऱ्या प्रसिद्ध झाल्या. त्याची नावं वाचत नाही, वाचलं तरी तुमच्या लक्षात राहणार नाही. तर पाच कादंबऱ्या या प्रकाशित झाल्या होत्या आणि फेमस झाल्या होत्या, कारण त्यावेळी कलाकार जे होते ते रात्रंदिवस काम करायचे, वेळी अवेळी खायचे, त्यामुळे त्यांची इम्युनिटी कमी झाली असावी, त्यांच्यामध्ये हा क्षयरोग जास्त झाला. तर कलाकार लवकर अधीन व्हायचे क्षयाच्या आणि लवकर मरायचे पण.
त्यामुळे क्षयरोगाला एक वेगळी प्रतिष्ठा निर्माण झाली आणि ज्यांचं वजन जास्त असायचं ते क्षयामुळे कमी व्हायचं, तेव्हा काही काळासाठी ते आकर्षक वाटायचे. त्या काळी काही चित्रकारांनी मध्यमवर्गीय असणाऱ्या क्षयाच्या स्त्रियांना सजवून त्यांनी सौंदर्यवती म्हणून लॉन्च केलं. इतक्यापर्यंत ते सगळं झालं. यामध्ये हा क्षयाचा आजार जसा कलाकारांना व्हायचा तसा राजांना व्हायचा, राण्यांना व्हायचा. मी फक्त नावं वाचतो. अठराशे पंच्याऐंशी मध्ये ॲनी नेव्हिली नावाची ब्रिटिश राणी, क्षयाने ग्रस्त असलेले लोक. पंधराशे सहा मध्ये सातवा हेनरी इंग्लंडचा, पंधराशे सदतीस मध्ये स्कॉटलंडची राणी वॅलोइस, त्रेपन्न मध्ये सहावा एडवर्ड. जरा आवाज कमी करतोस का? घुमतोय आवाज, बारीक कर. पंधराशे त्रेपन्न मध्ये सहावा एडवर्ड, थोडा बारीक कर, इंग्लंडचा, नववा चार्ल्स फ्रान्सचा, नंतर जॉर्ज कॅनिंग हा युएसचा प्रेसिडेंट. हे सगळे राजे आणि राण्या यांना टीबी झाला होता हे लक्षात घ्या. याशिवाय जॉन किट्स नावाचा इंग्रजी कवी, बरं का, कवीना पण झाला होता. आता कवी म्हणलं की मला तापकीर आठवणार, माझा पण एक संग्रह आहे, तिथं मोठे कवी बसलेले आहेत. नंतर एकोणीसशे चार मध्ये रशियन लेखक अँटॉन चेखॉव यांचं क्षयरोगानं निधन झालं. याशिवाय एकोणीसशे सात एकोणीसशे सदतीस मध्ये क्षयरोगावर एक कादंबरी आली होती, त्याचं नाव होतं the wind rises, आणि ह्याच्यावर एक सिनेमा पण निघाला. यामधला जो नायक होता त्याच्या नायिकेला क्षयाचा आजार झाला होता आणि ती बिचारी सॅनिटोरियममध्ये जाते, म्हणजे टीव्हीवरच्या ट्रीटमेंटसाठी वेगळं ठेवण्यासाठी सॅनिटोरियम असायचे मोठे, आणि त्याचं वर्णन त्या the wind रायझेसमध्ये आलेलं आहे. याशिवाय आपल्याकडचे माधवराव पेशवे, आनंदीबाई जोशी, कमला नेहरू यांनाही क्षयानं ग्रासलं होतं. असा इतिहास आहे की कमला नेहरूंना इथल्या वानलेसवाडीमधून ट्रीटमेंट घेतली होती, त्यासाठी नेहरूंनी इकडं संपर्क केला होता. वानलेसवाडीमधलं सॅनिटोरियम त्यावेळी होतं. आणि आपले जे महानायक आहेत अमिताभ बच्चन, त्यांनाही पाठीच्या मणक्याचा क्षयरोग झाला होता. असा क्षयरोगाचा असा इतका मोठा सगळा प्रवास आहे. लेनेक नावाच्या संशोधकांनी स्टेथोस्कोपचा शोध लावला, पण बिचारा एकोणीसशे पंचेचाळीस वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी, एकोणीसशे पंचेचाळीस नव्हे, वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी क्षयरोगाने त्यांचा मृत्यू झाला. या सगळ्यामध्ये जे वर्णन होतं त्या क्षयाचं, त्यामध्ये क्षयरोग हा एक रोमॅन्टिक आजार असे चित्र होतं. म्हणजे ह्या काळामध्ये साधारण सतराशे संपताना आणि अठराशे सुरू झालं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल की लॉर्ड बायरन नावाचा जो रोमॅन्टिक कवी होता त्यांनी अठराशे वीस मध्ये, हा ब्रिटिश कवी, त्याला एक ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा नावाचा आजार होता ज्यामध्ये बोन्स वीक झालेले असतात. त्यांनी लिहिलं होतं, I look pale, I look pale, I should like to die as consumption. Consumption म्हणजे म्हणजे T B. I should I should like to die as tuberculosis because the ladies will all say, look at that poor Byron, how interesting he looks, how interestingly he is dying. कशी गमतीशीर अवस्था त्या काळात होती. तर असं सगळं ह्या काळामध्ये अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकामध्ये हे सगळं होतं आणि क्षयरोगाचं ड्रॅमॅटायझेशन सगळं त्यांनी केलं होतं. याशिवाय जेम्स जॉईस नावाच्या प्रख्यात साहित्यिकानं दी डेथ नावाची कादंबरी आणली होती, ती पण खूप गाजली होती. सुसान सोनटॅग नावाच्या साहि स्त्रीवादी साहित्यिकानं या क्षयरोगाचा रूपक म्हणून वापर केला होता. हे सगळं साहित्यिक सांस्कृतिक इतिहास एवढा आहे, मी त्याच्या फक्त ग्लिम्स सांगितलं, मी फक्त सारांश रूपानं आपल्याकडे सांगितलं. हे सगळं असं आहे. या सगळ्यामध्ये अठराशे ब्याऐंशी रोजी रॉबर्ट कॉकने हा जंतू शोधला. रॉबर्ट कॉक नावाचा हा जो डॉक्टर होता, तो डॉक्टर एका एमी नावाच्या स्त्रीच्या प्रेमात पडला. याला व्हायचं होतं प्रवासी काहीतरी दूत किंवा कॅप्टन, खलासी काहीतरी व्हायचं होतं. बाबांना सांगितलं की बाबा मला प्रवास करायला आवडतो, सफर करायला आवडते, मी असं काहीतरी प्रोफेशन शोधतो. पण बाबांनी सांगितलं नाही, तू डॉक्टर व्हायचं आहे. गेला बिचारा डॉक्टरी करायला. डॉक्टर झाल्यानंतर पुन्हा त्याला ओढ लागली आणि प्रवासाला जाण्यासाठी तो नवीन काहीतरी प्रोफेशन शोधायचं म्हटला. तेवढ्या तो एमीच्या प्रेमात पडला होता. ती एमी म्हणाली की मी तुझ्याशी लग्न करेन, म्हणजे लग्न करतेस का विचारलं. तिने म्हटलं नाही. का? तर तुझं प्रेम सफरीवर आहे, माझं प्रेम सफरीवर नाही, तू जाणार प्रवासाला. तो म्हणाला की ठीक आहे, मी सफर सोडतो, मग तू इथंच राहा. मग तिथंच राहिला आणि त्यांनी अठ्ठावीसाव्या वाढदिवसाला सूक्ष्मदर्शक भेट दिला की जेणेकरून त्यांनी त्यात डोकं घाला. या बाबाने इतकं डोकं घातलं की ओपीडी बंद, सगळं बंद, आणि तो संशोधन करायला लागला आणि अँथ्रॅक्सची आधी लस, अँथ्रॅक्सचा जंतू शोधला आणि नंतर टीबीचा जंतू शोधला शोधला अठराशे ब्याऐंशी. अजून त्यावर ठोस औषध मिळाले नाही, एवढी वर्ष झाली. तर नंतर ते विभक्त झाले. हा भाग वेगळा वैयक्तिक आयुष्याचा भाग आहे, कारण हा फक्त अभ्यास अभ्यास आणि संशोधन संशोधन हे करत राहिले. तर हे जनरल प्रॅक्टिशनर होते आणि संशोधन जेव्हा केलं तेव्हा सगळ्या तज्ज्ञांनी नकार दिला होता की तुम्ही सांगताय काय खरं नाही, पण त्यांनी सिद्ध करून दाखवले की हा टीबीचा जंतू आहे. अठराशे ब्याऐंशीमध्ये झालं. अठराशे पंच्याऐंशीला पहिला रोएंटजेन नावाच्या शास्त्रज्ञांनी एक्सरे शोधला. एक्सरे शोधल्यानंतर ह्याला गती आली. नंतर बीसीजी लस शोधली. एकोणीसशे पंचेचाळीसला पहिलं औषध आलं. असं करत करत उपचार सुरू झाले. एच आय व्ही आल्यानंतर परत टीबी वाढला आणि आता पुन्हा कोविडमुळे पुन्हा टीबी वाढलाय.
टीबीमुळे साधारण एक कोटी लोक, एक कोटी सहा लाख लोक दरवर्षी ग्रस्त होतात, पंधरा लाख लोक मरतात. भारतामध्ये जवळपास चार लाख, दररोज एक हजार लोक भारतामध्ये मरतात. आता आम्ही जेव्हा शिकत होतो त्यापासून एक कोट आहे, म्हणजे शेक्सपियरनं जे म्हटलं to be or not to be, आम्ही म्हणतो की T B or not T B. टीबीचं निदान करणं हे फार कठीण झालेलं आहे. त्यामुळं आज टीबीचे रुग्ण जेव्हा येतात तेव्हा त्यांना उपचार देऊन बरं करणं ह्या सगळ्यामध्ये रुग्णांचा हात आहे, बरं होण्यामध्ये नातेवाईकांचा हात आहे, नियमित औषधं घ्यावी लागतात, सार्वजनिक व्यवस्थेचा हात आहे. अठराशे ब्याऐंशीला जेव्हा कळलं तेव्हा ब्रिटिशांनी अठराशे पंच्याऐंशीमध्ये पोस्टर लॉन्च करून थुंकण्यावर बंदी आली. तर अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकामध्ये अग्रेसर असणारा ब्रिटिश हा खूप मागे गेला टीबीच्या बाबतीत, आपण पुढे आलो कारण थुंकतो आपण. ट्रिपला एकदा गेलो होतो, मला वाटतं हाँगकाँगला, त्यावेळी इतकी स्वच्छता कशी, बसमधला एक भारतीय म्हणाला ह्यांना एक टपरी उडून द्या. आपल्याकडे पान खाणं, तंबाखू खाणं आणि थुंकणं. ऑस्ट्रेलियामध्ये त्याच काळात म्हणजे अठराशे नव्वदच्या काळात किंवा त्यानंतर एकोणीसशे नंतर किसिंगवर बंदी आणली, म्हणजे तुम्ही चुंबनाने हा आजार वाढतो असा त्यावेळी कयास होता. क्षयरोग हा प्रत्येक क्षयरोग हा संसर्गजन्य नसतो, ह्या निमित्तानं लक्षात घ्या. ज्यांना फुफ्फुसाचा टीबी झाला आहे, फुफ्फुसाच्या टीबीमध्ये ज्यांच्या जंतू आहेत, जे जंतू थुंकीतून बाहेर पडतात तेच तेवढे संसर्गजन्य असतात. बऱ्याच लोकांना भीती असते, पण तसं नाही आहे. क्षयरोग व्हायचा नसेल म्हणजे गेली तेहतीस वर्षे, म्हणजे पाच मेला तेहतीस वर्षे माझ्या प्रॅक्टिसला होतील आणि तेहतीस वर्षे मी असंख्य पेशंट टीबीचे बघितलेले आहे आणि भाषण संपणार आहे दोन मिनिटात. आणि हे सगळं करत असताना आता दोन हजार नऊच्या स्वाईन फ्लू नंतर मी मास्क लावतो, इतका की माझ्या खिशात पण मास्क असतो. पण मला आणि माझ्या स्टाफमधल्या एकालाही क्षयरोग झालेला नाही, कारण क्षयरोग होणं फक्त जंतूवर अवलंबून नसतं, तर तुमच्या इम्युनिटीवर अवलंबून असतं. तर मी नेहमीसारखं तुम्हाला सांगतो की सकस आहार घेतला, नियमित व्यायाम केला, पुरेशी विश्रांती फार महत्त्वाची आहे. आजकाल आय टीमधल्या बऱ्याच मुलांना मुलींना टीबी होतो, कारण ते अभ्यास खूप करतात, वेळेवर खात नाही, फार ओव्हरलोड काम करतात, अठरा अठरा तास जॉब करतात, एसीमध्ये राहतात, तिथे एखादा रूम असतो. आणि मी परवा बोलताना एका मुलाखतीत, माझी तीस तारखेला मुलाखत आहे, ती पण ऐका, प्रमोशन करतो, पुढारी न्यूजच्या चॅनेलवर तीन वाजून वीस मिनिटांनी गुढीपाडव्याच्या दिवशी तीस तारखेला तो माझा टी व्हीवर मुलाखत आहे, ती ऑलरेडी झालेली आहे. तर त्या मुलाखतीमध्ये सांगितले की बसमधून कंटेंट असलेल्या, अगदी ए सी असलेल्या बसमधून तुम्ही प्रवास करत असाल दहा तास आणि त्यामध्ये एखादा पॉझिटिव्ह टी बीचा पेशंट असेल तर तो आपल्याला येऊ शकतो. ते येऊ शकतो म्हणजे तुमची इम्युनिटी कमी असेल तर. तर इम्युनिटी चांगली ठेवा आणि सगळ्यांनी हेल्दी राहून खालच्या फ्लोअर न येता वरच्या फ्लोअर येत राहा.
या सांस्कृतिक भवनात अशी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा पाहुण्यांचं मी आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहावं अबाधित असं प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. Thank you.